आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
जत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी अर्ज दाखल करण्याच्या सहाव्या दिवशी तेहतीस उमेदवारी अर्ज दाखल झालेत. आतापर्यंत त्र्याऐंशी नगरसेवक पदासाठी व नगराध्यक्ष पदासाठी सहा उमेदवारी अर्ज आले आहेत. अर्ज करणाऱ्यांमध्ये आशिक मेहबूब सय्यद, महादेव रामू कोळी, प्रमोद सदाशिव हिरवे, प्रवीण महादेव कोळी, शरणप्पा तमनप्पा अक्की, वीणा शंकर तंगडी, गौरी प्रशांत पाटील, धनश्री मनोहर पवार, सुभाष कुमार कांबळे, सुभाष कुमार कांबळे, संतोष कुमार कांबळे, रिजवाना आसिफ मकानदार, तस्मीन जिलानी जमादार, नीलाबाई कृष्णा कोळी, सुरेखा महादेव कोळी, नजमा अजीज सत्ती, अमित बाबुराव दुधाळ, मनीषा सचिन माने, शारदा अरुण कनसे, संजय महादेव शितोळे, प्रकाश कृष्णा वनमाने, नागेश पांडुरंग मदने, सुवर्णा दीपक पाटणकर, फारुख खुदाबक्ष मुल्ला, फिरोज मोहम्मद इसक नदाफ, सुवर्णा बाळासो बामणे, अनुसया प्रकाश माने, सुप्रिया स्वप्नील कोळी, आकाश मल्लिकार्जुन सगरे अशी उमेदवारी अर्ज दाखल करणाऱ्यांची नावं आहेत.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.